या प्रकरणात अरुण गवळीला झाली होती जन्मठेप. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात लोकाशा न्यूज. अंडरवर्ल्ड डॉन आणि माजी आमदार अरुण गवळी यांना सर्वोच्च न्यायालयाच्याकडून जामीन मंजूर झाला असून तब्बल 18 वर्षानंतर त्यांची सुटका झालेली आहे. मंगळवारी सकाळी नागपूरच्या मध्यवर्ती कारागृहातून गुप्तता पाळून त्यांची सुटका करण्यात आली. कारागृह प्रशासन आणि पोलिसांनी विशेष खबरदारी घेत गवळींना मागील गेटमधून बाहेर काढले आणि कडेकोट सुरक्षेत नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळापर्यंत नेले. त्यानंतर गवळी विमानाने मुंबईच्या दिशेने रवाना झाले. गवळींना 2007 मध्ये शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्येप्रकरणी अटक झाली होती. या खून प्रकरणाने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवली होती. तपासात उघड झाले की जामसंडेकर आणि सदाशिव सुर्वे यांच्यात प्रॉपर्टीवरून वाद सुरू होता आणि या वादातूनच जामसंडेकर यांचा जीव घेण्याचा कट रचला गेला. सदाशिव सुर्वेने हा खून घडवून आणण्यासाठी गवळींच्या हस्तकांशी संपर्क साधला. ही सुपारी प्रताप गोडसेकडे देण्यात आली. मात्र पोलिसांच्या रडारवर न येण्यासाठी नवीन शूटर्सची निवड करण्याचा निर्णय गवळीच्या गँगने घेतला. गोडसेने श्रीकृष्ण गुरवमार्फत नरेंद्र गिरी आणि विजयकुमार गिरी यांची निवड केली. या दोघांना 2.5-2.5 लाख रुपये देण्याचे ठरवण्यात आले होते. ॲडव्हान्स म्हणून प्रत्येकी 20,000 रुपये देण्यात आले. विजयकुमार गिरी आणि अशोक कुमार जयस्वाल यांनी जामसंडेकरवर तब्बल 15 दिवस पाळत ठेवली. अखेर 2 मार्च 2007 रोजी संधी साधून त्यांच्या राहत्या घरी गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली. या हत्याकांडात पुराव्यांच्या आधारे गवळीवर आरोप सिद्ध झाला. त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आणि तेव्हापासून ते कारागृहात शिक्षा भोगत होते. तथापि वयाची 69 वर्षे ओलांडलेले गवळी आणि त्यांच्या अपीलवरील प्रलंबित सुनावणीचा विचार करून सर्वोच्च न्यायालयाने त्यांना सशर्त जामीन मंजूर केला. न्यायमूर्ती MM सुंदरेश आणि न्यायमूर्ती कोटेश्वर सिंग यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिला. गवळींच्या सुटकेमुळे पुन्हा एकदा अंडरवर्ल्ड गुन्हेगारी आणि राजकारणातील गुंतागुंतीच्या नात्यांची चर्चा सुरू झाली आहे. डॅडी या नावाने ओळखल्या जाणाऱ्या गवळींना 80 आणि 90च्या दशकात मुंबईच्या गुन्हेगारी जगतात मोठा दबदबा निर्माण केला होता. त्यानंतर राजकारणात प्रवेश करून त्यांनी आमदारकी मिळवली होती. मात्र जामसंडेकर हत्याकांडानंतर त्यांची कारकीर्द एका वेगळ्याच वळणावर गेली. गवळींच्या सुटकेनंतर पुढील काळात त्यांच्या हालचालींवर राजकीय आणि कायदेशीर स्तरावर लक्ष ठेवले जाणार आहे. महाराष्ट्राच्या गुन्हेगारी आणि राजकीय इतिहासात ठसा उमटवणाऱ्या या घटनेची पुढील पायरी काय असेल याकडे सर्वांचेच डोळे लागलेले आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.